श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे उद्या आहे दहा मार्च, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे बघा आमलकी एकादशी. तर आमलकी एकादशीलाच आवळा एकादशी म्हणते, कारण की बघा या एकादशीच्या दिवशी आवळ्याची भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मुखातून उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे या एकादशीला आवळा एकादशी, आमलकी एकादशी असे म्हटले जाते. तर बघा मग आजच्या दिवशी आपण आता एकादशीच्या दिवशी जे भगवान श्रीहरी विष्णू यांचे जे काही तत्व असतात तर ते अधिक पटीने जागृत असतात. मग या दिवशी आपल्या जीवनातील समस्या, विघ्न दूर होण्यासाठी जर आपण सेवासोबत काही उपाय देखील केले तर बघा आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील, अगदी आपल्या आयुष्याचं सोनं होईल. तर त्याचसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये असा एक प्रभावशाली उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता उद्या एकादशी आहे. उद्याची एकादशीचं जर आपण व्रत केलं तर आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळते, स्वर्गात स्थान मिळते. तसेच बघा या एकादशीचे व्रत केल्याने शंभर गायी दान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तर मग आता प्रत्येकच व्यक्ती व्रत तर करतातच, पण बघा यासोबतच आपण जर काही सेवा आणि काही उपाय केले तर नक्कीच आपल्या आयुष्याचं सोनं होईल. ज्या काही कधी कधी काय होतं, आपण उपाय करतो पण मग त्यासोबत आपल्या सेवा कुठेतरी कमी पडतात आणि आपण जो काही उपाय करतो ना त्याला आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आता उद्याच्या दिवशी आपण उपाय देखील करायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर उद्या बघा आपल्याला एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होईल आणि नवीन असे दिव्याचा कसा प्रकाश पडतो तसेच आपल्या जीवनामध्ये देखील छान म्हणजे आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील. तर बघा हा जो एक दिवा आहे तर तो आपण कधी कधी काय होतं, आपण खूप प्रयत्न करतो जीवनामध्ये, खूप कष्ट करतो, तरी देखील आपल्या हाती यश येत नाही. व्यवसाय चालू केला त्यात यश येत नाही, घरामध्ये कुठंतरी वादविवाद असतात, मुलं आपलं ऐकत नाहीत, कुटुंबामध्ये मतभेद असतात. तर मग या प्रत्येकाच्या जीवनामध्ये बघा समस्या ह्या चालूच असतात. मग या सर्व समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. तर बघा आपल्याला हा दिवा तुमच्याकडे मातीची पंती असेल तर तुम्ही मातीच्या पंतीचा जरी वापर केला तरी देखील चालेल, किंवा मग मातीची पंती अवेलेबल नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घेऊ शकता. मग आता आपल्याला कणकेचा दिवा करायचा आहे तर मग आपण त्यामध्ये मीठ घालायचं नाही. दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला एक दिवा बनवून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला कापसाच्या दोन वातींची एक वात करून घ्यायची आहे. त्या वातींना आपल्याला थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे. तर मग त्या वातीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यात जी दोन वाती आहेत त्याची एक वात करायची. मग आता बघा त्या दिव्यामध्ये असेल शक्य होत असेल तर तूपच घालण्याचा प्रयत्न करा आणि जर समजा नसेल शक्य होत तर तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरता ते जरी त्यामध्ये घातलं तरी देखील चालेल. मात्र फक्त हा उपाय करताना आपला विश्वास मात्र तितकाच म्हणजे दृढ राहू द्या की आता तूप नाही मग तेल घातलं तर कसं, नाही. आपण तेलही तितकंच विश्वासानं मनात एक असा भाव राहू द्या की आता आपल्याकडं तूप नाही मग माझ्यासाठी मी हे तेल घालते ना तर हे तूपच आहे. आणि मग आता त्यामध्ये आपल्याला बघा थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. मग आता आपल्याला हा जो आपण एक दिवा तयार करून घेतलाय, एक ताट घ्यायचंय, त्या ताटामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. आपल्याला पंचपाळं घ्यायचं आहे, अगरबत्ती, धूप तुमच्याकडे असतील तर तुम्ही फुलं देखील घ्या आणि एक पाण्याचा तांब्या भरून देखील घ्यायचा आहे. देवाचं अगदी शुद्ध पाणी पिण्याचं घ्यायचं आहे. असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाका, गुलाबजल टाका आणि हे सर्व साहित्य घेऊन तुमच्या घराच्या जवळपास मंदिरामध्ये जर कुठे असेल तर आवळ्याच्या झाडापाशी आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला हा जो दिवा घेतला आहे आपण तो अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. मग ह्या दिव्याला आपल्याला फुलांच्या पाकळ्याचं आसन द्यायचं आहे. फुलांच्या पाकळ्या जर शक्य होत नसतील तर मग तुम्ही अखंड अक्षदांचा आसन दिलं तरी देखील चालेल. मग आपल्याकडे तुम्ही तांदळ जाताना सोबत घेऊन जा आणि तो जो दिवा आहे तर तो तांदळावरती ठेवा आणि अगोदर आपल्याला तिथे गेल्यानंतर हा जो दिवा आहे तो दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपण तांब्या भरून पाणी घेऊन गेलो होतो, मग ते पाणी आपल्याला आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. मग ते पाणी घालत असताना आपल्याला आवळ्याच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर बघा आता आपण दिवा लावलाय, नंतर त्या झाडा झाडाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, अगरबत्ती, धूप अर्पण करायचं आहे. आपण जाताना एक आसन देखील घेऊन जायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. अगदी छान झाडाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर डोकं ठेवून झाडाच्या खोडाला आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरी कायमस्वरूपी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या घरी सुखामध्ये माता लक्ष्मीने नांदावं यासाठी प्रार्थना करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल यासाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर माझ्या जीवनातील जे काही समस्या अडचणी जे काही आहेत ते दूर होऊ दे, यासाठी देखील आपल्याला अगदी विश्वासाने प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तिथेच बसून विष्णू सहस्त्रनामाचे एक वेळा पठण करा, कारण की विष्णू सहस्त्रनाममध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांच्या एक हजार नावाचा उल्लेख केलेला आहे आणि आपण जर ते तिथं उद्याच्या दिवशी पठण केलं तर आपल्याला खूप मोठे पुण्यफळ प्राप्त होईल, जीवनातील सर्व विघ्न दूर होतील, अगदी बघा आयुष्याचं सोनं होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग आता तुम्हाला जर विष्णू सहस्त्रनाम समजा तिथं बसून वाचणं शक्य नाही झालं तर आता बघा प्रत्येकच व्यक्तीकडे मोबाईल आहेत, मग तुम्ही मोबाईलमध्ये लावून द्या आणि तिथं बसून ऐका आणि तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण मनातली मनात नामस्मरण चालू राहू द्या. त्यानंतर बघा, ही सर्व पूजा झाल्यानंतर आपण तिथून घरी येताना रस्त्यात कोणालाही बोलायचं नाही, अगदी आपलं गपचूप घरी यायचं. घरी आल्यानंतर तिथून आपण आता हे सर्व पूजेचं साहित्य घेऊन गेलो होतो तर आपल्या देवघरासमोर ते ताट ठेवायचं. आल्यानंतर आपल्या देवघरात तिथे देखील आपल्याला दर्शन घ्यायचं आणि थोड्या वेळानंतर आपले हातपाय वगैरे स्वच्छ धुवून आपण आपले रेग्युलरचे काम नक्कीच करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी एकादशी आहे आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करून घ्यायची आहे. जेणेकरून बघा तुम्ही जर व्रत जरी नाही केलं तरी देखील तुम्हाला व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल, भगवान विष्णू यांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि हाती घेतलेले काम कोणतेही अगदी निर्विघ्नपणे पार पडेल आणि तुमच्या हाती भरभरूनच यश येईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. मात्र मनामध्ये कायम विश्वास राहू द्या. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.